पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा केले जाणार.
पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून सुरू करण्यात आला आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आता ही पार पडलेली बैठक असणार आहे. या बैठकीमध्ये इथं अतिशय महत्त्वाचा निर्णय पीक विम्यासंदर्भातील घेण्यात आला आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा वाटून एक महिना पूर्ण झाला आहे आणि पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी वाटप होईल याची शेतकरी आतुरतेने वाट बघत होते, प्रतीक्षा करत होते. आजच पीक विमा संदर्भातील एक कॅबिनेट बैठक झाली. त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये अत्यंत निर्णय इथं महत्त्वाचा घेण्यात आला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण की तेवीस सप्टेंबर रोजी पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं वितरण करणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. गेल्या दोन महिन्यापासून शेतकरी पीक विमा कधी येईल कधी येईल याची आतुरतेने वाट बघत होते. अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा झाला नव्हता. तर बघा, त्यामुळे शेतकऱ्यांनी इथं मोठं संताप आलं होतं. यावरती दौऱ्यावर असताना कृषी मंत्री दत्तात्रय भरणे शेतकऱ्यांकडून एक महत्त्वाचा प्रश्न आता कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना विचारण्यात आला. त्यामध्ये हे दोन प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आले, ते म्हणजेच की पीक विमा नेमकं कधीपासून मिळणार आणि दुसरा टप्पा कधीपासून आम्हाला येणार आणि कर्जमाफी कधीपासून तुम्ही करणार आहात. काळे झेंडे दाखवून कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची गाडी आता अडवण्यात आली होती. त्यांनी महत्त्वाचं आता इथं कृषी मंत्री साहेबांनी एक महत्त्वाचं विधान दिलेलं आहे. ते स्पष्टपणे आता ते काय बोलले हे तुमच्यासाठी नक्कीच पाहणे अत्यंत गरजेचे असणार आहे, कारण की मंगळवार बावीस सप्टेंबर रोजी तुम्हाला पीक विम्याचा दुसरा टप्पा एका सकाळीपासून नऊ वाजतापासून तुमच्या खात्यावरती वितरण करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, आता एक लिस्ट सुद्धा या ठिकाणी वाचून दाखवलेली आहे. म्हणजे या लिस्टमध्ये चौदा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला. ज्या शेतकऱ्यांची आता पीक विमा भरलेला शेतकऱ्यांची यादी आता जाहीर करण्यात आली. चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा देण्याचं त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं. चौदा जिल्ह्यांमध्ये जास्त इथं भरला आहे पीक विमा. चौदा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आल्या. तसेच कर्जमाफी नेमकं कधीपासून करण्यात येणार आहे सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता इथं जाहीर करण्यात आले. शेतकऱ्यांनी तसला प्रश्न जे कृषी मंत्री असणाऱ्या दत्तात्रय भरणे त्यांना विचारला, कर्जमाफी कधी करणार, कर्जमाफी कधी करणार असा शब्द दिला होता, तो तो कधी करणार आहे विचारानंतर याची तारीख सुद्धा आता कर्जमाफीची सांगण्यात आली. त्या ठिकाणी कर्जमाफीची तारीख या ठिकाणी कोणती सांगण्यात आली हे तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे, परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणजेच मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी नेमकं तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, परंतु कोणत्या जिल्ह्यात येणार आहे हे महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. बघा, महत्त्वाची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. आता कॅबिनेट बैठकीमध्ये काय महत्त्वाचा निर्णय झाला हे तुम्हाला माहीत असणे गरजेचे असणार आहे. अत्यंत दोन मिनिटाचा व्हिडिओ बघा, कारण की संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला समजणार आहे. बघा, आता या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला. पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप करण्यासाठी तीन हजार सातशे कोटी रुपयाची सुद्धा बँकांना निधी देण्यात आली. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चौदा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा खरोखर शंभर टक्के या ठिकाणी म्हणजे मंगळवारी तेवीस सप्टेंबर सकाळी नऊ वाजतापासून मिळणार आहे. त्यांच्या बँकेच्या खात्यावर ते वितरण होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन महिन्यापासून पीक विम्याची वाट बघून बघून शेतकरी वैतागले होते. आज हा पीक विमा म्हणजे तुमच्या खात्यावरती तेवीस सप्टेंबर मंगळवार दिवशी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यांची यादी सांगतो आणि संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो, परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा, पीक विमा येईल अशा प्रकारच्या बातम्या इथं पसरल्या होत्या. पीक विमा आज येईल, उद्या येईल, परवा येईल, परंतु शेतकरी ह्या बातम्या पाहू पाहू वैतागले. आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा आतापर्यंत जमा झाला नव्हता. सर्वजण फक्त बोलत होते आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, परंतु ठामपणे त्यांना कोणी सांगत नव्हतं की पीक विमा कोणत्या दिवशी येणार. आता शेतकऱ्यांनी डायरेक्टच त्या सरकारवर चिडून प्रश्न विचारला, सरकारला जाग आलाय. आता कॅबिनेट बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला, मंजुरी देण्यात आली. त्यामुळे जे शेतकरी या चौदा जिल्ह्यांमध्ये राहत असतील त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार बावीस पासूनचा थकीत वंचित राहिलेला पीक विमा तो आता दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे. दोन हजार बावीस असो, तेवीस असो, चोवीस असो या पंचवीस असो, या सर्व पीक विमा तुमच्या खात्यामध्ये तेवीस सप्टेंबर मंगळवार रोजी तुमच्या खात्यावरती येणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि कृषी मंत्र्यांनी सांगितलं. बघा, इथं चौदा जिल्ह्यांचा पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येईल अशी मोठी अपडेट सरकारने सांगितली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस पासून तर तेवीस, चोवीस, पंचवीस हा रखडलेला पीक विमा तीन ते चार वर्षाचा पीक विमा आणि ह्या तुम्हाला मिळणार आहे, याला मंजुरी सरकारने दिलेली आहे. आता कोणकोणत्या पिकांसाठी पीक विमा मंजूर करण्यात आला आणि कोणत्या चौदा जिल्ह्यांना हा पीक विमा मिळणार आहे लगेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. बघा, कॅबिनेट बैठकीमध्ये वाटप करणार असं सांगण्यात आलं, त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आजचा असणार आहे. कोणकोणत्या पिकांसाठी पीक विमा मंजूर करण्यात आला, तुम्हाला कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आला, पाच पिकांची नावे आता सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. म्हणजे कापूस पिकाला सर्वाधिक पीक विमा या ठिकाणी दोन हजार बावीस चोवीस या तीन वर्षाचा पीक विमा मंजूर करण्यात आला. आणि दोन नंबरचं पीक आहे म्हणजे सोयाबीन. सोयाबीन पिकामध्ये सुद्धा इथं भरपूरशा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं, तर त्यांना देखील आता पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर तिसरं पीक असणार आहे कांदा असेल, बाजरी असेल, हरभरा असेल, तर अशा प्रकारच्या वीस प्रकारच्या पिकांना दोन हजार बावीस पासून तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन ते चार वर्षाचा पीक विम्याला मंजुरी देण्यात आली. सर्वांना पीक विमा मंगळवार तेवीस सप्टेंबर रोजी या ठिकाणी तुमच्या खात्यावरती वितरण होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये नेमकं याबद्दल कोणता निर्णय झाला आणि मंगळवारी तेवीस सप्टेंबर दो म्हणजे नऊ वाजतापासून तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार मी तुम्हाला सांगितलं. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, परंतु शेतकरी मित्रांनो इथं बघा गेल्या दोन महिन्यांपासून शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होते.
खूप साऱ्या व्हायरल बातम्या पसरल्या होत्या. काही जण इथं म्हणत होते की पीक विमा आज येईल, उद्या येईल आणि भरपूरसे जण म्हणत होते की पीक विमा आला, परंतु तुम्हाला पीक विमा जमा झाला नाही. आता अशा बातम्या ऐकू ऐकू शेतकरी थकलं, वैतागले आणि नाराज झालं होतं. आता बघा, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के कोणत्या तारखेला पीक विमा यावरती कोणतीही तुम्हाला सांगत नव्हतं, परंतु मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत मात्र तुम्हाला व्हिडिओला नक्की बघायचा आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय पार पडला. हा पीक विमा संदर्भातील या ठिकाणी निर्णय घेण्यात आला हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. चौदा जिल्ह्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांचा समावेश आहे, म्हणजेच की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विमा या ठिकाणी सर्वात जास्त शेतकऱ्यांनी भरला आहे, हे असं देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी सांगितलं. या चौदा जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना दोन हजार बावीस ते चोवीस पर्यंतचा तीन वर्षाचा इथं कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं तर या शेतकऱ्यांच्या पीक विम्याला मंजुरी देण्यात आली. आता बघा, केंद्र सरकारकडून मागच्याच इथं महिन्यामध्ये पीक विमा या ठिकाणी सर्व पैसे इथं कंपन्यांना देऊन टाकलेले आहे. आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती इथं प विम्याचा पहिला टप्पा तुम्हाला आला, परंतु आता दुसरा टप्पा तुम्हाला मिळणार आहे. पहिला टप्पा सहा सहा हजार रुपयेच तुम्हाला जमा झाला होता, ते देखील सहा जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले होते. आता बघा, टोटल आता तीस जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की मंगळवार तेवीस सप्टेंबर रोजी आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा वाटप तुमच्या खात्यावरती होणार, कारण की कॅबिनेट बैठक हे पार पडली आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. आता किती पीक विमा तुम्हाला मिळणार आहे हे सुद्धा बैठकीमध्ये जारी करण्यात आलं. जवळपास तीन हजार सातशे कोटी रुपयांचा चेक बँकांना या ठिकाणी देऊन टाकलेला आहे हे देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा करण्यात येईल असं सांगण्यात आलं. ज्या शेतकऱ्यांच्या बँकेच्या खातं महाराष्ट्र बँकेत असेल, ज्यांचे खाते या सर्व बँकेमध्ये असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असो, कुठली बँक असू द्या शेतकरी मित्रांनो, फक्त तुमच्या बँकेमध्ये तुमचं खातं चालू असायला पाहिजे आणि तुमचे व्यवहार कंटिन्यू म्हणजे क्रेडिट आणि डेबिट तुम्ही करत असाल म्हणजेच तुमचा इथं व्यवहार कंटिन्यू आहे म्हणून तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. कुठल्या बँकेमध्ये तुमचं खातं असू द्या. बघा शेतकरी मित्रांनो, या चौदा जिल्ह्यांमध्ये आता पीक विमा तुम्हाला जमा होणार आहे. आता बघा, सर्वात महत्त्वाची बातमी बघूया की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा तुम्हाला जमा होणार आहे. बघा, सर्वात पहिले तुम्हाला हा पीक विमा कोणत्या पिकाला किती मिळणार आहे. बघा, बाजरी, भुईमुंग इथं कोणतेही पीक असो तुमचं, अशा प्रकारे वीस पिकाला तुम्हाला इथं पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. आता मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. बघा, रायगड, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, चंद्रपूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, लातूर, परभणी, वाशिम, हिंगोली, त्यानंतर नागपूर आणि वर्धा आणि अमरावती आणि अकोला. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा पीक विमा देण्यात येणार आहे. बघा, दोन हजार बावीस पासून तुम्ही पीक विम्याची वाट बघितली, परंतु पीक विमा तुम्हाला अद्याप तुमच्या खात्यावरती जमा झाला नव्हता. आता त्या जो थकीत पीक विमा होता तोच तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आता बघा, पीक विम्याची तारीख इथं काय सांगण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो, इथं सरकारने पीक विम्याची तारीख सांगितली ते बघून घेऊया. सरकारने बैठकीमध्ये असला प्रकारचा निर्णय घेतलेला आहे की त्या निर्णयामध्ये तुमचं तीस सप्टेंबरपर्यंत हा पीक विमा जो रखडलेला आहे, थकीत आहे, तो पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती इथं सरकारने सांगितलेली आहे. परंतु तुम्हाला तीस सप्टेंबरपर्यंत वाट पाहावं लागणार आहे.
तीस सप्टेंबरपर्यंत जर तुम्हाला इथं पीक विमा जमा होणार नाही तर तुम्हाला कदाचित इथं भरपूरसे प्रॉब्लेम असू शकते. ते देखील आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू शकणार आहे. कोणते प्रॉब्लेम तुम्हाला इथं आले होते आणि कोणत्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला पीक विमा जमा झाला नव्हता ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, असेच जर का कामाचे व्हिडिओ तुम्हाला डेली पाहिजे असेल तर आधी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, कारण की महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला असलीच भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओची नोटिफिकेशन डेली भेटत राहणार. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.